श्री गुरुचरित्र कथासार अध्याय एक्केचाळीसावा. सापांची सोबत, गुरुनिष्ठा, त्वष्टाख्यान. श्री गणेशाय नमः. नामधारकांनी सिद्धांना विचारले, तुम्ही श्री गुरूंजवळ राहत होता तेव्हा कोणते महान शिष्य गुरूंची सेवा करत होते? माझे पूर्वज त्यात होते का? त्यांनी कशी सेवा केली? तुम्ही त्रिकाळ ज्ञानी आहात म्हणून विचारतो. सिद्ध म्हणाले, तुमचे पूर्वज सायंदेव म्हणून जे होते ते वासर नावाच्या गावी राहत होते. त्यांनी गुरूंची सेवा उत्तम प्रकारे करून त्यांची प्रीती संपादन केली होती. ते तेथून गाणगापुरात आले आणि तेथे गुरूंची कीर्ती सर्वत्र पसरली. त्यांचे नाव नृसिंह सरस्वती असे होते. सायंदेवांनी जेव्हा त्यांचा महिमा ऐकला तेव्हा ते गाणगापुरास आले. श्री गुरुचरणी त्यांनी लोळण घेतली. आपल्या केशांनी गुरुचरण पुसले. त्यांची भक्तिभावाने स्तुती केली. ते स्तोत्र गाता गाता त्यांच्या नेत्रातून अश्रुपात होऊ लागला. श्री गुरूंनी त्यांना अभयदान दिले. त्यांच्या मस्तकावर हात ठेवला. तुम्ही माझे श्रेष्ठ भक्त आहात असे सांगितले आणि त्यांना म्हटले, सायंदेवा, तुम्ही स्नान करून संगमावर जा, अश्वत्थाची पूजा करा, परत या, आमच्याबरोबर भोजनास बसा. त्याप्रमाणे ते स्नान आणि पूजा करून आले. गुरूंनी त्यांना स्वतःजवळच भोजनास बसवले. भोजन झाल्यावर सर्वजण श्री गुरूंभोवती बसले. बसले असताना श्री गुरूंनी सायंदेवांना विचारले, आपण कोणत्या गावाहून आला आहात? पत्नी आणि मुले कोठे आहेत? तुमचे कसे काय चालले आहे? त्यावर सायंदेव म्हणाले, माझे नाव सायंदेव. उत्तरकांची म्हणून गावी मी माझ्या पत्नी आणि मुलांसह राहतो. माझे सगळे सोयरे संसारी आहेत. मला मात्र आपल्या चरणी राहून आपली सेवा करावी अशी इच्छा आहे. त्यावर गुरु म्हणाले, अहो, आमच्याजवळ कशाला राहता? फार कष्ट पडतील, ते तुम्हाला सहन होणार नाही. सायंदेव म्हणाले, जे कष्ट पडतील ते मी सोशीन. श्री गुरु हा संसारातून तारण्याचा उपाय आहे. चारी पुरुषार्थ श्री गुरुसेवेनेच पूर्ण होतात.
यमपंथापासून तेच वाचवतात. तेव्हा श्री गुरु म्हणाले, जर दृढ भक्ती अंतःकरणात असेल तर तुम्ही राहावे. त्यानंतर सायंदेव मठात राहू लागले. तीन महिने गुरुसेवा करत होते. एकदा त्यांना श्री गुरूंनी संगमावर जाताना बरोबर नेले. सायंकाळी तेथे जाऊन पिंपळाच्या झाडाखाली त्यांना बरोबर घेऊन वार्तालाप करत बसले. रात्र झाली. सायंदेवाचे धैर्य तरी किती आहे याची परीक्षा करावी म्हणून श्री गुरूंनी अघटित लीला केली. अचानक सोसाट्याचा वारा सुरू झाला. मुसळधार पाऊस कोसळू लागला. वृक्ष उन्मळून पडतात की काय अशी भीती वाटू लागली. थंडी वाजू लागली. सायंदेवांनी श्रीगुरूंना वस्त्राचे प्रावरण दिले. वारा लागू नये म्हणून आड उभे केले. श्री गुरु म्हणाले, अरे बाबा, मला फार थंडी वाजते रे. काही करून इथे थोडा अग्नी घेऊन ये. तो इथे प्रदीप्त करू, शेक घेऊ. सायंदेव तत्काळ मठाकडे जाण्यास निघाले. तेव्हा श्री गुरु म्हणाले, जाताना दोन्ही बाजूस अजिबात पाहू नकोस. पाऊस पाऊस जोराचा पडत होता. सायंदेव धैर्याने अंधारातच निघाले. वाट नीट दिसत नव्हती, पण तशातच ते गाणगापुरात पोहोचले. द्वारपाल वेशीपाशी होता. त्याच्याजवळ सायंदेवाने श्री गुरूंसाठी अग्नी पाहिजे असे सांगितले. द्वारपालाने पुष्कळसे पेटते निखारे एका पात्रात आणून दिले. लहान लाकडाचे तुकडे वर घेतले. सायंदेव परत निघाले. मनात म्हणाले, श्री गुरूंनी मला दोन्ही बाजूस पाहू नको म्हणून सांगितले आहे. विजांच्या चमचमाटात मार्ग दिसेल तेव्हा पुढे जावे, असा विचार करून ते निघाले. दोन्हीकडे पाहू नको असे का सांगितले असावे याबद्दल त्यांच्या मनात जिज्ञासा उपजली. त्यांनी वीज चमकताच दोन्ही बाजूंना नजर टाकली. तो काय, त्यांच्याबरोबरच दोन नाग अर्धे उभे होऊन फणा वर करून चालले होते. असे दृश्य त्यांना दिसले. ते फार घाबरले व संगमाच्या दिशेने धावत सुटले.
गुरूंचे स्मरण करत ते पिंपळाच्या झाडापाशी पोहोचले. तो तेथे श्री गुरूंजवळ अनेक विप्र बसले आहेत व वेद म्हणत आहेत. पण जवळ गेले तेव्हा श्री गुरु एकटेच बसले आहेत असे त्यांना दिसले. ते दिडमूढ झाले. त्यांनी आणलेला अग्नी नीट प्रज्वलित केला. तोपर्यंत दोन्ही नाग पाठोपाठ आले व गुरूंना वंदन करून परत गेले. ते दिसेनासे झाले. अरे सायंदेवा, तुम्ही एवढे घाबरलेले का दिसता? श्री गुरूंनी विचारले. अरे, तुमच्या रक्षणासाठीच मी दोन्ही नागांना पाठवले होते. असे घाबरू नका. आता माझी सेवा कशी कठीण असते ते कळले ना? सेवाधर्म फार कठीण आहे बरे. दृढ भक्तीने सेवा केली तर कळी काळाचेही भय तुम्हाला वाटणार नाही. सायंदेव गुरूंच्या पाया पडून म्हणाले, मला दृढ दृढ गुरुभक्ती कशी असावी त्याचे रहस्य सांगा, म्हणजे माझे मन तुमच्या ठाई स्थिर राहील. श्री गुरु म्हणाले, आता रात्री मी ते सांगणार नाही. पहाटेची वेळ अशा श्रवणासाठी चांगली असते. नंतर चमत्कार असा झाला की श्री गुरूंनी निर्माण केलेला प्रचंड जोराचा वारा आणि पाऊस आपोआप थांबला. सायंदेवाची परीक्षा घेतली गेली होती. रात्री श्री गुरु त्यांना घेऊन गाणगापुरात मठात परत आले. दुसऱ्या दिवशी पहाटे त्यांनी गुरुभक्तीविषयी कथा सांगण्यास सुरुवात केली. सायंदेवाबरोबर आणखी शिष्यही लवकर उठून श्रवणासाठी येऊन बसले. श्री गुरूंनी म्हटले, गुरुभक्तीचा महिमा ही कथा म्हणजे शिव व गिरिजा यातील संवाद आहे. एकदा कैलासावर पार्वती शंकरांना म्हणाल्या, स्वामी, गुरुभक्ती कशी असते, तिचा महिमा काय, कृपा करून मला सांगाल का? तेव्हा शंकर म्हणाले, गुरुभक्तीने सर्व साध्य होऊ शकते. शिवतत्व आणि गुरुतत्व एकच आहे. अर्थात जगाचे कल्याण करणारी शक्ती गुरुच्या ठाई समूर्त झालेली असते. जो गुरु तोच शिव होय. गुरुवर पूर्ण निष्ठा ठेवावी. अनेक तपे व अनुष्ठाने करताना विलंब होतो, लवकर साध्य मिळत नाही, पण गुरुभक्तीने लवकर फळ मिळते. यज्ञ, दाने, तप या सर्वांचे फळ एका गुरुभक्तीने प्राप्त होते. या संबंधी उदाहरण म्हणून एक कथा सांगतो.
त्वष्टा हे ब्रह्मदेवाचेच अवतार होय. त्यांना एक पुत्र झाला. तो मोठा सुंदर होता. सर्व कर्मात कुशल होता. त्याची मुंज करून त्वष्ट्याने त्याला योग्य वेळी गुरूंच्या घरी विद्याभ्यासासाठी पाठवले. तो नाना प्रकारे गुरूंची सेवा करत असे. होता होता एके दिवशी पाऊस आला. तेव्हा गुरूंची पर्णशाळा गळू लागली. गुरूंचे कुटुंब त्रस्त झाले. आपल्या शिष्याकडून सेवा करून घ्यावी या हेतूने गुरूने त्याला म्हटले, एक काम करशील का? आमच्यासाठी एक मजबूत घर बांध. ते तुटणार नाही, पडणार नाही, गळणार नाही असे हवे. त्यासाठी व्यवस्था कर. गुरुपत्नी म्हणाली, न विणलेली व न शिवलेली अशी चोळी तू माझ्यासाठी आण. गुरूंचा मुलगा म्हणाला, मजसाठी अशा पादुका आण की पाण्यावरून मी न बुडता चालू शकेन आणि त्या पादुका भिजणार नाही. तसेच त्या पादुका माझ्या इच्छेप्रमाणे मला कुठेही घेऊन जातील. गुरूंची कन्या पुढे आली. ती म्हणाली, मला पण काहीतरी आण ना. दोन कर्णभूषणे आण, एक घर आण, ते हत्तीच्या दातापासून बनव. ते एका खांबावर उभे असावे. मी जेथे असेन तेथे ते घर आपल्या आपण यावे. त्यात बसण्यासाठी पाट, ठाणवी वगैरे सर्व साहित्य असावे. ते नेहमी नवे दिसावे. मडकी, भांडी वगैरे आण. मला स्वयंपाक करायला शिकव. स्वयंपाक करताना भांड्यांना काळे लागता कामा नये. गुरु, गुरुपत्नी, गुरुपुत्र आणि गुरुपुत्री या सर्वांचा असा निरोप घेऊन तो शिष्य लगेच निघाला. तो मोठ्या अरण्यात शिरला. तो मनात विचार करू लागला, चिंता करू लागला. मी तर बालब्रह्मचारी, मला पत्रावळीसुद्धा लावता येत नाहीत. ही एवढी कार्य माझ्या हातून कशी काय होणार? मी जर हे काम केले नाही तर गुरु मजवर रागवतील. मी काय करू? कोणाला शरण जाऊ? मी हा असा असमर्थ असताना या कामाचा अंगीकार तरी का केला? आता गुरुकार्य होत नाही तेव्हा आपण जीव द्यावा असा विचार करत करत आत्महत्याच करण्याच्या निर्धाराने तो जात होता. अचानक एक अवधूत प्रकट होऊन त्याची चिंताग्रस्त मुद्रा पाहून म्हणाले, बाळा, तू कोण? कुठे चालला आहेस? तू एवढी चिंता कसली करत आहेस? मला सविस्तर सांग पाहू. रडू नकोस, दुःख करू नकोस. तेव्हा या मुलाने त्यांचे पाय धरले आणि काकुळतेने म्हटले, स्वामी, तारा तारा, मी मोठ्या चिंतेत सापडलो आहे. हे कृपासागरा, माझी पूर्व पुण्याई म्हणूनच तुम्ही मला भेटलात. तुम्ही कृपाळू भक्तवत्सल ईश्वरच आहात. मी मला न करणारे करता येणारे कठीण काम गुरूंची आज्ञा म्हणून अंगीकारले आहे. पण ते कसे करू? गुरूंचा कोप होऊ नये. मला त्यांनी एक दृढ निवासस्थान, पत्नीसाठी न विणलेली न शिवलेली चोळी, मुलासाठी इच्छाकामी आणि पाण्यावरही न भिजता चालता येईल असा खडावा, मुलीसाठी तिच्यासह कोठे येईल असं हस्तिदंती एक खांबी घरकुल एवढ्या वस्तू आणायला सांगितल्या आहेत. मला तुम्ही मार्ग दाखवा. त्यावर ते अवधूत म्हणाले, तू काशीनगरात जा. तेथे विश्वेश्वरांची आराधना कर. तेथेच विधीला आणि विष्णूंना सृष्टीचे आणि पालनाचे सामर्थ्य प्राप्त झाले आहे. तेथे सर्व साधकांची साधना सफल होते. आनंदकानन, आनंदवनभुवन अशी त्या काशी क्षेत्राची नावे आहेत. तुझे जे जे इप्सित असेल ते ते तिथे पूर्ण होईल. तेव्हा तो मुलगा म्हणाला, इथे मी महान अरण्यात आहे. मला काशी कोठे आहे माहीत नाही. मला तुम्ही दाखवाल का? पण तुम्हाला कामे असतील, मला तिथे न्या असे मी कसे म्हणू? अवधूत म्हणाले, तुझ्यासाठी मी येतो. त्या निमित्ताने मला काशीयात्रा घडेल. खरोखर काशीयात्रा केली नाही तर जीवन व्यर्थ आहे. त्यानंतर त्या अवधूताने योगबलाने त्या बालब्रह्मचार्याला क्षणाचाही विलंब न लावता काशीला नेले. विश्वेश्वराच्या मंदिराजवळ ते पोहोचले. मग त्या मुलाला काशी येथील अनेक शिवलिंगांचे दर्शन कसे करावे, कोणत्या क्रमाने करावे ते सांगून त्यांनी त्याच्याकडून सर्व यात्रा घडवल्या. तर्पणादी विधी करून घेतले. सिद्ध म्हणाले, नामधारका, काशीत मुख्य देवस्थाने कोणती आहेत व त्यांचे दर्शन कसे करावे ते मी सांगतो. प्रथम मणिकर्णिकेत स्नान करावे. मग पाच ठिकाणी विनायकांचे दर्शन घ्यावे. नंतर विश्वनाथांचे दर्शन घ्यावे. पुन्हा गंगेवर स्नानाला मणिकर्णिका स्थानी जावे. तेथे शिवपूजा करावी. तेथून कमलेश्वर, वासुकीश्वर, गंगाकेशव, ललितादेवी, जरासंधेश्वर, सोमनाथ, शूळकंटकेश्वर, वाराहेश्वर, ब्रह्मेश्वर, अगस्तेश्वर, कश्यपेश्वर, हरिकेश, वनेश्वर, वैद्यनाथ, ध्रुवेश्वर, गोकर्णेश्वर, हाटकेश्वर, अस्थिक्षेप, तटाकतीर्थ, किक्सेश्वर, भार भूतेश्वर, चित्रगुप्तेश्वर, पतिपशुश्वर, पितामहेश्वर, कलशेश्वर, चंद्रेश्वर, वीरेश्वर, अग्नीश्वर, नागेश्वर, हरिश्चंद्रेश्वर, चिंतामणी विनायक, सेनाविनायक, वसिष्ठ वामदेव, त्रिसंध्येश्वर, विशालाक्ष, धर्मेश्वर, विश्वबाहू, आशाविनायक, रुद्रादित्य, चतुर्वक्त्रेश्वर, ब्राह्मेश्वर, मनप्रकामेश्वर, ईशानेश्वर, चंडीश्वर, भवानीशंकर, धुंडीराज, राजराजेश्वर, लांगलीश्वर, नकुलीश्वर, परन्येश्वर, परद्रव्येश्वर, प्रतिग्रहेश्वर, निष्कलंकेश्वर तसेच मार्कंडेय, अप्सरा, गंगा, ज्ञानेश्वर, नंदिकेश्वर अशी लिंगे. नंतर तारक, महाकाल, दंडपाणी, महेश्वर, मोक्षेश्वर, वीरभद्र, अविमुक्त, पाच विनायक, आनंदभैरव, पुन्हा मुख्य विश्वनाथ अशी अंतर्गृहाची यात्रा करून मुक्तिमंडपात जाऊन मंत्र अंतर्गृहस्थ यात्रेय यथावद्या मया कृता न्यूनतिरिक्तया शंभू प्रीयतामनया विभू असे म्हणून विश्वनाथांना वंदन करून तेथून काशीतील दक्षिण मानस यात्रा करावी. त्यासाठी मणिकर्णिकेत स्नान करावे. विश्वनाथांची पूजा करावी. संकल्प करावा. मग मोद विनायकादी पाच विनायकांचे दर्शन घ्यावे. मग क्रमाने पुढील लिंगांचे दर्शन घ्यावे. भवानीशंकर, दंडपाणी, विशालाक्ष, धर्मगुप्त, धर्मेश्वर, गंगाकेशव, ललिता, जरासंधेश्वर, सोमनाथ, वाराहेश्वर, दशाश्वमेध, प्रयागतीर्थ, प्रयागेश्वर, शीतलेश्वर, बंदीदेवी, सर्वेश्वर, धुंडीराज, तिळभांडेश्वर, रेवाकुंड, मानसेश्वर, केदारकुंड, केदारेश्वर, गौरीकुंड, वृद्धकेदार, हनुमंत, राम, सिद्धेश्वर, स्वप्नेश्वर, संगमेश्वर, लोलार्ककूप, गती प्रदीपेश्वर, अर्कविनायक, पाराशरेश्वर, सन्निहत्यकुंड, कुरुक्षेत्रकुंड, विशाखेश्वर कुंड, अमृतकुंड, दुर्गाविनायक, दुर्गादेवी पूजन, चौसष्ट योगिनी, कुक्कुटद्विज, गोबाई, रेणुका, शंखोद्वार, कामाक्षीकुंड, कामाक्षी देवी, अयोध्याकुंड, सीताराम दर्शन, लवांकुश, लक्ष्मी, सूर्य, सांबादित्य, वैद्यनाथ, गोदावरी, अगस्त्य, शुक्र, ज्ञानवापी अशा कुंडात स्नान करणे आणि त्या देवांचे पूजन करणे. ज्ञानेश्वर, दंडपाणी, आनंदभैरव, विश्वनाथ यांचे पूजन करावे. सिद्ध म्हणाले, अवधूतांनी त्या बालब्रह्मचार्याला काशीचे महात्म्य वर्णन करून सांगितले व उत्तर मानसयात्रा या नावाने प्रसिद्ध असलेला काशीतील विविध तीर्थांच्या दर्शनाचा क्रमही सांगितला. सर्व यात्रा त्याच्याकडून करून घेतल्या. हजारो लिंगे व त्यांची कुंडे आहेत, त्यापैकी पुष्कळांची नावे व महिमा सांगितला. त्यानंतर पाहता पाहता तो अवधूत अदृश्य झाला. त्याला साक्षात शंकरच समजून त्या ब्रह्मचार्याने मनोभावे सर्व काशी क्षेत्रांची यात्रा केली, पूर्ण केली. त्यावेळी शंकर प्रकट झाले, प्रसन्न झाले आणि त्यांनी त्वष्ट्याच्या त्या पुत्राला विश्वकर्मा असे नाव देऊन त्याला सृष्टीरचनेचे सामर्थ्य दिले. मग त्याने स्वतःच्या नावाचे विश्वकर्मेश्वर लिंग तेथे स्थापन केले. त्याला शंकरांनी जे सामर्थ्य दिले होते त्या बळावर गुरूंनी व त्याच्या कुटुंबियांनी सांगितलेली सर्व कामे त्याने पूर्ण केली. घर, चोळी, पादुका, घरकुल जसे जे हवे होते तसे ते त्याने करून दिले. तेव्हा गुरूंनी त्याला सर्व प्रकारचे शुभाशीर्वाद दिले. सृष्टीची रचना करताना कोणतीही अडचण येणार नाही, क्लेश होणार नाहीत असा वर दिला. शिवशंकर पार्वतीला म्हणाले, गुरु हाच त्रयमूर्ती जाणावा. गुरु भक्तीनेच मानव भवसागराच्या पार जातो. गुरूंच्या भक्तीने साध्य होणार नाही असे जगात काहीही नाही. पहाटे सायंदेव व इतर शिष्य त्यांना नृसिंह सरस्वतींनी विश्वकर्माख्यान व गुरुभक्ती महिमा सांगितला. तोपर्यंत सकाळ झाली. सायंदेवांनी गुरुचरणी दंडवत प्रणाम केला आणि परमादराने गुरुवंदनात्मक संस्कृत स्तवन रचून म्हटले. त्याचप्रमाणे गुरूंच्या अन्य शिष्यांनीही अनेक सुंदर शब्दात गुरुस्तोत्रे म्हटली. कानडी भाषेतही त्यांनी एक स्तवन म्हटले. त्यानंतर सायंदेव आपल्या कुटुंबियांनाही घेऊन आले. त्यांनी गुरुचरणी माथा टेकला. गुरुकृपेचा असा लाभ झालेल्या शिष्यवर्गाला सभोवती बसवून गुरूंनी अनेक प्रकारे उपदेश दिले. सायंदेवांना ते म्हणाले, तुमचा ज्येष्ठ पुत्र पुढे मोठा प्रिय भक्त होईल.
आता तुम्ही यवनांची चाकरी करू नका. तुम्हाला आणखीन एक पत्नी असेल, तिला तुमच्यापासून चार पुत्र होतील. त्यातील ज्येष्ठ पुत्र माझा भक्त होईल आणि त्याची सत्कीर्तीही सर्वत्र पसरेल. तुम्ही एवढे मात्र लक्षात ठेवा की यवनाला भेटलात व त्याला नमस्कार केलात, त्याची चाकरी केली तर तुम्हाला मृत्यूभय नक्की आहे. आता संगमावर जा आणि स्नान करून या. त्या दिवशी अनंताचे व्रत ग्रामातील लोक करत होते. ते पाहून शिष्यांनी व सायंदेवांनी त्या व्रताचा महिमा काय असतो ते श्रीगुरूंना विचारले. तेव्हा श्रीगुरू म्हणाले, या व्रताचे आचरण पूर्वी कौंडिन्य ऋषींच्या पत्नीने केले होते. मग त्यांनीही ते केले होते. त्याची माहिती मी तुम्हाला सांग सांगतो. सिद्ध नामधारकास म्हणाले. गुरूंनी अनंत व्रताची जी माहिती सांगितली ती ऐका. एक्केचाळीसावा अध्याय समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.